पहलगाम येथे धर्म विचारून गोळीबार करणाऱ्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषदेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आलंय. दरम्यान हा पाकिस्तानमार्फत केलेला कट्टर इस्लामिक आतंकवादी हल्ला आहे. या हल्ल्याच्या विरोधात देशभरात ठिकठिकाणी तीव्र निषेध केला जातोय. आज अकोल्यात विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. दरम्यान पाकिस्तानवरही असा हल्ला करून पाकिस्तानी सैनिकांवर गोळ्या झाडून दोनशे साठ मृतदेह पाकमध्ये जातील तेव्हाच त्यांचे हे कट्टरवादी पाकिस्तानी दहशतवादी हल्ले थांबतील. दरम्यान यापूर्वीही सव्वीस अकरा प्रमाणे अनेक हल्ले हिंदुस्थानावर करण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये निष्पाप हिंदूंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून विश्व हिंदू परिषदेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलाय.
मंगळवारी पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झाला, त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये अ, तिथे जात विचारून, त्याचा धर्म विचारून, जात न विचार धर्म विचारून अ, त्यांना पॉइंट ब्लँकवर गोळ्या मारण्यात आल्या. हा अतिशय क्रूर व निंदनीय आतंकवादी हल्ला आहे. लहान मुलांच्या समोर त्यांच्या वडिलांना, महिलांच्या समोर त्यांच्या नवऱ्यांना पॉइंट ब्लँकवर गोळ्या मारण्यात आल्या. हा पाकिस्तान प्रायोजित कट्टर इस्लामिक आतंकवादी हल्ला आहे. या हल्ल्याचा विश्व हिंदू परिषद जाहीर निषेध करते आणि आज आम्ही महामहिम राष्ट्रपतींना या ठिकाणी निवेदन दिलं आहे माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या द्वारे की पाकिस्तानवर हल्ला करून त्यांच्या सैनिकांच्या जेव्हा सव्वीसच्या जागी दोनशे साठ बॉड्या पाकिस्तानात जातील, त्यावेळेसच हे पाकिस्तानी प्रायोजित इस्लामिक कट्टर आतंकवादी हल्ले थांबतील. पाकिस्तानाने अनेक अनेक आतंकवादी हल्ले आपल्या देशावर केलेले आहेत. किती आतंकवादी हल्ले केल्यानंतर आपली सरकार किंवा आपला देश जागृत होईल आणि पाकिस्तानवर हल्ला करेल? आतापर्यंत उरीचा आतंकवादी हल्ला आहे, पठाणकोटचा आतंकवादी हल्ला आहे, सव्वीस अकराचा पहिला पाक मुंबईवर हल्ला, दुसरा, तिसरा, चौथा रघुनाथ मंदिर हल्ला, अक्षरधाम हल्ला, असे अनेक हल्ले आपल्या देशावर झाले आहेत. आणि या हल्ल्याचा एकच उत्तर आहे की पाकिस्तानवर हल्ला करून हे सगळं पाकिस्तानच्या सैनिकांच्या बॉड्या जातील, कारण की हा हल्ला पाकिस्तानच्या मिलिटरीने प्रायोजित केलेला आहे. पाकिस्तानच्या बॉडी जेव्हा दोनशे साठ बॉड्या जातील तेव्हाच हे हल्ले थांबतील असं आम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे.